हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका kajalmaya या मालिकेच्या आजच्या शनिवार 22 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक खूपच भारी ट्विस्ट आलाय. आता पर्णिकाने आपला प्लॅन सुरू केलाय आणि तिने अशी काहीतरी काळी जादू केली आहे ज्यामुळे आरुषमध्ये जो दानव आहे तो जागा होईल आणि मग पर्णिका आणि आरुषमधील या दानवाचं मिलन झाल्यानंतर पर्णिकाचा प्लॅन यशस्वी होणार आहे. पण दुसरीकडे ललितने चक्क आभावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, तिचा हात पकडला, आभाने त्याच्या सनसनीत मुस्काटात मारली. पण त्याच वेळेस आसावरी तेथे आली आणि या आभाने माझ्या मुलाला मारलं म्हणून तिने सुद्धा आभाच्या थोबाडीत मारली आणि आभाला चक्क मी तुझं नाव आरुषला सांगेल, तुझा खरा चेहरा त्याच्यासमोर असेल अशी धमकी देऊन आभाला ललितची माफी मागायला लावली. आणि उगाचच आरुषला त्रास नको, तो खूप आनंदी आहे, त्याला टेन्शन नको, त्याला आता आरामाची गरज आहे या विचाराने आभाने सुद्धा ललितची माफी मागितली आहे. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आभा आणि आरुष हे दोघे कॉलेजमधून घरी जायला निघतात, परंतु आरुषच्या स्कूटरमधलं पेट्रोल हे रस्त्यातच संपतं आणि हे दोघे चक्क रस्त्याने स्कूटर लोटत असतात. तेव्हा आभा त्याची खूप चेष्टा करते आणि त्याला म्हणते, काय मग आरुष सर, मला तर असं वाटतंय त्या मुलीला भेटल्यानंतर तुमचं कशात लक्षच राहिलं नाहीये म्हणून तुम्ही पेट्रोल टाकायचंच विसरलाय. तर आरुष म्हणतो, असं काही नाहीये, मी पेट्रोल टाकायचं तिच्यामुळे नाही विसरलंय. आणि तो खूप लाजतो. तर आभा चक्क त्याचा फोटो मोबाईलमध्ये काढते आणि म्हणते, आमचे आरुष सर लाजताय आणि या मोमेंटचा एक फोटो तर व्हायलाच हवा ना. आरुष आणखीनच लाजतो आणि म्हणतो, आभा असं काही नाहीये आणि मी अजून खूप खुश आहे, त्याचं कारण म्हणजे तू आनंदी आहे, तुझ्या चेहऱ्यावर स्माईल आहे. तर आभा म्हणते, झुट्टा. पण आरुष म्हणतो, नाही नाही, मी खरंच बोलतोय, तू खुश आहे ना म्हणून मला सुद्धा आनंद झालाय, तू नेहमी अशीच हसत राहा, पण माझ्यावर नको हसू, तशी नॉर्मल स्माईल करत राहा. आभा ही आणखीनच हसते. आरुष म्हणतो, चला मॅडम आता मला मदत करा, गाडी लोटा, नाहीतर घरी जायला संध्याकाळ होईल. आरुष हा गाडी लोटत असतो तर आभा ही गाडी मागे ओढते. आरुष मागे ओढून पाहतो, आभाला तो विचारतो, हे काय चाललंय तुझं? तर आभा म्हणते, मी तुझ्याकडेच पाहते ना, किती खुश आहेस तू, इतक्या दिवसानंतर तुझ्या चेहऱ्यावर स्माईल आहे ना, त्यामुळे मला खूप बरं वाटतंय. आरुष म्हणतो, ठीक आहे, मी अशी स्माईल करत राहील, पण आता मला मदत कर, गाडी लोट. आभा ही गाडी लोटते. हे दोघेही घरी पोहोचतात, त्यांच्या चाळीत पोहोचतात. पण त्याच वेळेस आभाला दिसतं की आप्पा हे चाळीबाहेर बसलेत. आभाला आठवतं की आप्पानेच मला कॉल केला होता आणि आरुषकडे लक्ष ठेव, त्याला एकटं सोडू नको असं सांगितलं होतं, त्यांच्याशी मला बोलावं लागेल असा विचार करून ती आरुषला सांगते, आरुष माझी दोन महत्त्वाची कामं बाकी आहेत, मला अण्णांची औषधं आणायची आणि लायब्ररीमधून काही पुस्तकंसुद्धा आणायची, तू जा घरी, मी थोड्या वेळाने येते. आरुष हो म्हणतो. आभा ही बाहेर जाते. आरुषला दिसतं की आप्पा बाहेर बसलेत.
तो आप्पांना हाक मारतो, आप्पा आप्पा, पण आप्पा त्याच्याकडे पाहतच नाही. त्यामुळे आरुष हा आतमध्ये निघून जातो. तर आभा ही परत येते आणि आप्पाला विचारते, आप्पा तुम्ही मला फोन केला होता, तुम्ही असं का सांगितलं की आरुषला एकटं सोडू नको, त्याच्याजवळ राहा, काही झालंय का? तर आप्पा म्हणतात, जेव्हा आपण रस्ता चुकतो तेव्हा आपण आपल्या ठिकाणावर नाही पोहोचू शकत, तसंच आरुषचा रस्ता चुकणार आहे, त्यामुळे तू त्याच्याबरोबर असायला हवं, त्याला योग्य रस्ता दाखवायला हवा. असं म्हणून आप्पा हे चक्क आभाच्या डोक्यावर हात ठेवतात आणि आभाला म्हणतात, मी तुला आज जे काही सांगितलं ना की आरुष बरोबर राहा, ते फक्त आजसाठी नव्हतं तर नेहमीसाठी होतं, कायम त्याची साथ अशीच दे, त्याच्याबरोबरच राहा. असं म्हणून आप्पा तेथून निघून जातात. आभाला कळतच नाही की ते असं का बोलताय. उलट आरुष तर किती खुश आहे, आज त्याची आणि पर्णिकाची भेट झाली, त्याच्या स्वप्नातील मुलगी त्याला भेटलीये, मग त्यांना त्याची काळजी का वाटते हाच प्रश्न आभाला पडतो. तिला काहीच कळत नाही, पण तिला माहीत नसतं की आरुषला जी मुलगी भेटली ना ती chetkin आहे chetkin. आणि इकडे पर्णिका ही कनक दत्ताला सांगते, आज मला संधी मिळाली होती, ती हातची गेली, पण आता मी वेळ दडवणार नाहीये, आता मी आरुषला लवकरात लवकर माझ्या ताब्यात घेणार आहे. कनक दत्ता विचारते, तू नेमकं असं काय करणार आहे? तेव्हा पर्णिका तिला सांगते, आज अमावस्या आहे आणि अमावस्याच्या दिवशीच मी आरुषमधला दानव जागा करणार आहे. कनक दत्ताला मोठा धक्काच बसतो. कॉलेजचा पिऊन हा तेथून जात असतो. त्याला दिसतं की लायब्ररीचा दरवाजा उघडा आहे, लाईट सुरू आहे. तो विचार करतो, मी तर लाईट बंद करून गेलो होतो, मग लाईट कसा काय सुरू झाला? त्याला भीती वाटते, ही काही भूताटकी तर नाही ना? आणि खरंच खरोखरची भूतं चेटकिनी या लायब्ररीमध्ये असतात आणि त्यांची प्लॅनिंग सुरू असते. कनक दत्ता म्हणते, पर्णिके तू जास्त घाई करतीये असं तुला वाटत नाहीये का? तर पर्णिका म्हणते, नाही आई, आता माझ्याकडे वेळ नाहीये, मी आधीच 300 वर्ष वाट पाहिलीये, मी आता आणखीन वाट नाही पाहू शकत. पिऊन लायब्ररीचा दरवाजा उघडतो, आतमध्ये येतो, लाईट सुरू असते, त्याला खूप भीती वाटते आणि तो राम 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 असं म्हणत असतो. तर इकडे कनकदत्ता आणि पर्णिका बोलतच असतात. कनकदत्ता तिला समजावून सांगते, पर्णिके तू इतकी वर्ष वाट पाहिली ना, मग अजून थोडा वेळ वाट पाहायला काय हरकत आहे, तू आरुषवर लक्ष ठेव, पण याचा अर्थ असा नाहीये की पहिल्या दिवशी तू त्याच्यावर घाला घाल, एवढी घाई करणं सुद्धा योग्य नाहीये. पिऊन पुढे पुढे येत असतो. पर्णिका सांगते, नाही आई, आता मी घाई करणार आहे, आज रात्री अमावस्या सुरू झाली की मी माझी काळी जादू करणार आणि जेवढ्या लवकर आरुषमधील दानव मला जागा करता येईल तेवढ्या लवकर मी माझ्या उद्दिष्टापर्यंत पोहोचू शकेल असं ती सांगते. तेवढ्यात पिऊन लाईट बंद करतो. पर्णिका त्याच्याकडे पाहते आणि सगळीकडे हलवाहलव करू लागते. पिऊन खूप घाबरतो आणि लायब्ररीमधून पळून जातो. तर इकडे आभा घरी पोहोचते.
त्याच वेळेस ललित तिचा हात पकडतो आणि तिला कोपऱ्यात घेतो. त्यामुळे आभा खूप चिडते आणि त्याला जाब विचारते, तुझी हिंमत कशी झाली मला हात लावण्याची? तर ललित हा चक्क आभासमोर गुलाबाचं फूल पकडतो आणि म्हणतो, आभा तू मला खूप आवडतेस. आभाला खूप राग येतो. ती हे गुलाबाचं फूल घेते आणि चक्क ललितच्या तोंडावर फेकून मारते आणि त्याला म्हणते, लायकीत राहायचं, तू फक्त आरुषचा भाऊ आहे ना म्हणून मी हे सगळं सहन करतेय, नाहीतर मी तुला माझ्या वाऱ्यालाही उभं राहू देणार नाही. ललित म्हणतो, तू माझ्याशी असं का वागतेस? काय कमी आहे माझ्यामध्ये? तुझ्यामध्ये आणि दादामध्ये फक्त मैत्री आहे ना, मग तुला माझ्याकडे लक्ष देण्यात काय प्रॉब्लेम आहे? एकदा माझ्याशी प्रेमाने बोल ना, तू मला खूप आवडतेस. तर आभा चिडून म्हणते, लायकी आहे का तुझी? दिवसभर उनारक्या करत हिंडत असतो, नीट शिक्षण घेतलं नाही, मुलींची छेड काढतोस, व्यसन करतोस आणि माझ्यावर प्रेम आहे असं सांगतोस का? तर ललित म्हणतो, तुझी शपथ, तुला सोडून मी दुसऱ्या कोणत्याच मुलीचा विचार करत नाही आणि तू मला सांग ना मी काय करायला हवं की ज्यामुळे तू माझ्याकडे लक्ष देशील, तू सुद्धा माझ्यावर प्रेम करशील. तेव्हा आभा चिडून म्हणते, तू माझ्या काय दुसऱ्या कोणत्याही मुलीच्या आयुष्यात येण्याच्या लायकीचा नाहीये, निघ इथून, असं म्हणून ती जाऊ लागते. ललित पुन्हा एकदा तिचा हात पकडतो. आभाला खूप राग येतो आणि ती ललितच्या सनसनीत थोबाडीत मारते. पण त्याच वेळेस आसावरी तिला हात पकडून पुढे घेते आणि तिच्या थोबाडीत मारते. आभाला मोठा धक्काच बसतो, तिच्या डोळ्यात पाणी येतं. आसावरी आभावर चिडून म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलाच्या थोबाडीत मारण्याची? तू माझ्या मुलाला काय बोलली हे सगळं ऐकलंय मी. आभा तिला समजवण्याचा प्रयत्न करते, काकू आधी समजून घ्या, तो मला काय म्हणाला. तर आसावरी म्हणते, काही एक सांगू नको, मी सगळं ऐकलंय. तू माझ्या मुलाची लायकी काढतेस का? तुझी काय लायकी आहे ग? जिथं आईबापाचा पत्ता नाही, दुसऱ्याच्याच घरी वाढली, ना संस्कार ना कुळ ना गोत्र, आणि तू माझ्या मुलाची लायकी काढतेस का? तुझी खरी लायकी मला माहितीये. आरुषची मैत्रीण म्हणून म्हणून तू आमच्या डोक्यावर बसलीये आणि चक्क माझ्या मुलाच्या थोबाडीत मारली का? थांब, मी आता सगळ्यांना गोळा करते, आरुषला तुझं खरं रूप दाखवते की तू ललितच्या कानामागं मारलीये. हे ऐकून ललित चांगलाच घाबरतो. जर दादाला हे कळलं आणि आभाने त्याला सगळं सत्य सांगितलं तर तो मला सोडणार नाही, असं म्हणून तो आसावरीला समजवण्याचा प्रयत्न करतो. आई जाऊ दे ना, हा आमच्या दोघातला गैरसमज आहे, तू तिला का बोलतेस, कोणाला सांगायची गरज नाहीये. आसावरी चिडून म्हणते, कोणाला सांगायची गरज नाहीये म्हणजे ती मुलगी कशीही वागणार आणि आपण सहन करायचं का? आता मी नाही सहन करणार, मी आरुषला तिचा खरा चेहरा दाखवणार. ही मुलगी काय, तिची लायकी काय ना हे मी सगळ्यांना सांगणार, असं म्हणून आसावरी रागारागाने जाऊ लागते. ललित तिला थांबवतो आणि म्हणतो, आई जाऊ दे ना, कशाला तिच्या नादी लागतेस, आमच्यातला गैरसमज आहे ना तर आम्ही पाहून घेऊ. आसावरी म्हणते, ठीक आहे, नाही आरुषला सांगत, पण माझी एक अट आहे, तिने आत्ताच्या आत्ता तुझी माफी मागायला हवी. हे ऐकून आभाला मोठा धक्काच बसतो. आभा म्हणते, काकू यात माझी काहीच चूक नाहीये.
तर आसावरी म्हणते, तुझी चूक नाहीये ना, मग हे आरुषला ठरू दे, पाहू तो काय बोलतोय. हे ऐकून आभा खूप घाबरते आणि विचार करते, जर आरुषला हे सगळं समजलं तर त्याला आणखीन टेन्शन येईल. तो आत्ता कुठे बरा झालाय, त्याला आरामाची गरज आहे. त्यात आज पर्णिका भेटल्यामुळे तो खुश आहे, त्याच्या आनंदावर विरजण पडायला नको असा विचार करून ती ललितला सॉरी म्हणते. ललितला मोठा धक्काच बसतो. तर आसावरी मात्र चांगलीच खुश होते. तर दुसरीकडे पर्णिका ही ललितच्या क्लासरूममध्ये असते आणि तेथे तिने चेटकिनीचं रूप घेतलेलं असतं. आज रात्री अमावस्या सुरू होणार आहे, त्याची ती वाट पाहत असते, कारण तिला आरुषवर चेटूक करायचं असतं, काळी जादू करायची असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पर्णिका काळी जादू करणार. कनकदत्ता तिला विचारेल, तू नेमकं काय करते? तेव्हा कनकदत्ताला ती सांगणार की मी आरुषवर काळी जादू केली आहे. हा कपडा जेव्हा आरुषच्या संपर्कात येईल तेव्हा आरुषमधील चांगली शक्ती ही निघून जाईल आणि त्याच्यामधील दानवी शक्ती जागृत होईल. आणि एकदा का आरुषमधील दानव जागृत झाला मग त्याचं आणि माझं मिलन होणार. हे ऐकून कनकदत्ताला मोठा धक्काच बसेल आणि आरुषवर ही काळी जादू व्हायला लागेल. तो चक्क झोपेतून जागा होणार आणि रात्री झोपेतच चालू लागेल. पण आभा त्याच वेळेस त्याला पाहिल आणि आभा ही आरुषला थांबवणार. म्हणजे आता आभा पुन्हा एकदा पर्णिकाचा प्लॅन फ्लॉप करणार आहे. मग पर्णिका पुढे काय करेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा kajalmaya ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि kajalmaya या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.